राज्य सरकार पुन्हा एकदा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. राज्य सरकारने सुरुवातीला तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफला त्या ठिकाणी बत्तीस रुपये शासन निर्णय जाहीर केला होता, परंतु खाजगी आणि सहकारी दूध संघांनी याला केराची टोपली दाखवत दुधाचे दर कमी करण्याचं काम केलेलं आहे. राज्य सरकारने पुन्हा एकदा शासन निर्णय काढत सत्तावीस रुपये दर त्या ठिकाणी जाहीर केला आणि लिटरला पाच रुपये अनुदान त्या ठिकाणी जाहीर केले, परंतु हे अनुदान जाहीर करत असताना त्यावरती जाचक अशा अटी शर्ती त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून दूध उत्पादक शेतकऱ्यांना या अनुदानाचा फायदा होणार नाही याची व्यवस्था राज्य सरकारनेच त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. राज्य सरकारने लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याच्या आधी त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुधारित शासन निर्णय काढत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत दुधाचा दर कमी करून पंचवीस रुपये जाहीर केलेला आहे. या ठिकाणी पशुखाद्याचे दर गगनाला भिडत आहेत, चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली आहे. अशी अवस्था असताना राज्य सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम करत आहे. राज्य सरकार जर दूध उत्पादक शेतकऱ्यांशी आणि बाकीच्याही शेतकरी निर्णयाशी अशा पद्धतीनं वागून शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळत जर असेल तर माझी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या राज्यकर्त्यांना यांची जागा दाखवा आणि शेतकऱ्यांची ताकद काय ते तुम्ही या निवडणुकीमध्ये दाखवून द्या. आणि शेतकऱ्याची एकजूट शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळल्यानंतर काय असते ही दाखवून देण्याची ही वेळ आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आपल्याला हे आवाहन करण्यात येत आहे की राज्यकर्त्यांनी ज्यांनी आपल्याला वाऱ्यावर सोडलेला आहे, शेतकऱ्यांचा हा दूध व्यवसाय मोडीत काढण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्या राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवून द्या असं कळकळीचं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी करण्यात येत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.